दिवाळीचा आनंद घेण्याच्या पार्श्वभूमीवरती ठाणे शहरातील पर्यावरण विनियमाचा भंग चिंताजनक पातळीवरती झाला आहे शहरभरात गाण्यांचे कार्यक्रम कर्कश आवाज करणारे स्पीकर्स रात्रभर सुरू असलेली प्रदूषणाची घटना फटाक्यांची बेछूट आतिषबाजी आणि झाडांवर लालेली विद्युत रोषणाई यामुळे नागरिक वृद्ध लहान मुलं आणि रुग्ण यांचा त्रास वाढला आहे गेल्या काही दिवसात शहरभरात विविध सोसायट्या दुकाने आणि रस्त्यांवर होर्डिंग व बॅनरबाजीचे शहराचे सौंदर्य धोक्यात आलेले आहे झाडांवर बांधलेले दिवे आणि वायरमुळे झाडांना प्रत्यक्ष हानी पोचल्याची अनेक ठिकाणं नोंद झालेली आहे यामुळे शहरात हरित दिवाळी साजरी करण्याचा सा उद्देश कोलमडल्याचं चित्र आहे पर्यावरण अभ्यासक प्रशांत सिनकर यांनी मुख्यमंत्र्यांना भावनिक पत्र लिहून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केलेली आहे सिनकर यावेळी म्हणाले की ठाणे शहर हे राज्यातील पर्यावरण संवेदनशील आणि नागरिक आहे नागरिक सतत पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्नशील असतात पण प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही तर हे प्रयत्न कोलमडतात झाडांवर विद्युत रोषणाई पूर्णपणे बंद करावी ध्वनी आणि वायू प्रदूषणावरती कडक नियंत्रण ठेवावे आणि हरित सण उपक्रम प्रभावीपणे राबवावे त्यांनी ठाणे शहरातील स्थानिक प्रशासनाला आणि अधिक सक्षम करण्यासाठी अतिरिक्त निधी आणि मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची शिफारस केली आहे प्रत्येक सणाच्या काळात पर्यावरणपूरक कार्यक्रमांचं नियोजन व नियंत्रण सुनिश्चित करणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं आहे